पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून ड्रग्जच्या तस्करीचं प्रमाण प्रचंड वाढलंय. गेल्याच आठवड्यामध्ये 4000 कोटी रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलं आणि आता पुन्हा एकदा ड्रग्जचा मोठा साठा पुणे पोलिसांनी जप्त केलाय. पुणे पोलिसांनी विश्रांतवाडी परिसरामधून तब्बल 340 किलो ड्रग्जचा साठा जप्त केलाय. मेफेड्रॉन सदृश्य अंमली पदार्थ जप्त केल्याची माहिती सध्या पोलिसांनी दिली आहे. विश्रांतवाडी परिसरामधनं हा साठा जप्त करण्यात आलाय. आरोपी एका टेम्पोमधून हा ड्रग्जच्या साठ्याची वाहतूक करत होते आणि हाच टेम्पो पोलिसांनी जप्त केलाय.
जिथे विश्रांतवाडी येथे जे गोडाऊनमध्ये माल जे पूर्वी सापडला होता, ते जे एक आरोपी आहे त्यांनी काही काही कधी माल त्यांचे ट्रकमध्ये पण ठेवत होता. ती ट्रक शोधून काढण्यात आलेली आहे आणि ते ट्रक विश्रांतवाडी ज्या गोडाऊन होता त्याचे 3 किलोमीटर लांबवर एक ट्रक सापडला, ज्यामध्ये 340 किलोची साठा सापडलेली आहे. त्याचे आता MD आणि मेथ बनवण्यासाठी जे रॉ मटेरियल लागतात ती रॉ मटेरियल त्या ट्रकमध्ये आहे अशा प्रथमदर्शनी दिसते, परंतु एक्झॅक्टली त्याचे केमिकल कॉम्पोजिशन काय आहे ते फॉरेन्सिक रिपोर्ट नंतरच समजेल.
आणि या सगळ्याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी देवयानी एदलाबादकर यांनी.
पुण्याचा उडता पंजाब होत चाललाय याचं आणखीन एक उदाहरण आज आपल्या समोर आलेलं आहे. पुणे पोलिसांकडून आज विश्रांतवाडी परिसरामध्ये कारवाई करण्यात आली आणि त्याच्यामध्ये 340 किलो ड्रग्ज बनवण्यासाठीचं जे रॉ मटेरियल असतं ते पुणे पोलिसांकडून जप्त करण्यात आलं. कलकत्त्यामध्ये ज्या आरोपीची चौकशी सुरू होती त्या संदर्भातच आज पुण्यात कारवाई करण्यात आली. त्याच्याकडनं असं सांगण्यात आलं होतं की एक जो ट्रक होता रॉ मटेरियल्सचा तो अजूनही पुण्यात होता. त्यानंतर पुणे पोलिसांनी कारवाई केली आणि साधारण 340 किलो रॉ मटेरियल्स जे आहेत ते पुणे पोलिसांकडनं जप्त करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत साधारण 1800 किलो ड्रग्ज हे पुणे पोलिसांनी कारवाईमध्ये जप्त केलेले आहेत आणि आत्ताचं हे 340 किलो सापडलेलं ड्रग्जसाठीचं रॉ मटेरियल आहे. आणि आता याच्या पुढे काय कारवाई होते याच्याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. आतापर्यंत 9 लोकांना याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आता याच्या पुढे पुणे पोलीस काय कारवाई करतात, याची चौकशी पुढे कशी होते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.